जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, भूगोलचे प्रश्न आपण बघणार आहोत जे प्रत्येक एक्झामसाठी खूप महत्त्वाचे आहे. बघा, त्रेचाळीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे. नाशिक जिल्ह्यात टिंबटिंब येथे औष्णिक वीज निर्मिती केंद्र आहे. बघा, जिल्हा कोणता? नाशिक. आणि औष्णिक वीज निर्मिती केंद्राचं नाव काय? तर एकलहरे. बघा, चौवेचाळीस नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे. नाशिक येथे दर बारा वर्षांनी कुंभमेळा भरतो. किती वर्षांनी? बारा वर्षांनी. बघा, जिल्हा नाशिक. पंचेचाळीस नंबरचा प्रश्न I am P आहे. गंगापूर हे मातीचे धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नाशिक जिल्ह्यामध्ये गंगापूर हे मातीचे धरण आहे. बघा, शेहेचाळीस नंबरचा प्रश्न आहे. धुळे जिल्ह्यात किती तालुके आहेत? तर एकूण चार तालुके आहे धुळे जिल्ह्यामध्ये. तालुक्यावरती मी एक शॉर्ट व्हिडिओ बनवलेला होता की भरपूर अशी तालुके होते आणि त्या जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत ही संख्या देखील दिलेली होती. बघा, आवश्यक वाटल्यास ते नक्की बघावं. सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न, धुळे जिल्ह्यातील कोणते ठिकाण मिरचीच्या व्यापारासाठी प्रसिद्ध आहे? तर दोडाईचा. अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न, धुळे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? बघा, पांझरा नदीकाठी धुळे शहर वसलेले आहे आणि धुळे शहरामध्ये एकूण चार तालुके आहे. बघा, एकोणपन्नास नंबरचा प्रश्न, धुळे जिल्ह्यातील टिंबटिंब येथील बालाजी मंदिर प्रेक्षणीय आहे. बघा, शिरपूर. पन्नास नंबरचा प्रश्न खूप I am P, दुधातुपाचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? मागाशी सांगितलं की चार तालुके असणारा जिल्हा कोणता? तर धुळे. दुधातुपाचा जिल्हा धुळे. बघा, एकावन्न नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे. महाराष्ट्रातील अतिउत्तरेकडील जिल्हा कोणता? अतिउत्तरेकडील जिल्हा विचारण्यात आला आहे तर नंदुरबार. चला मग आता नंदुरबार विषयी प्रश्न आहे. बावन्न नंबरचा प्रश्न, तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तोरणमाळ तर नंदुरबार. तुम्हाला माहिती असेल, जे मुलं मुली प्रिव्हियस इयर क्वेश्चन करतात त्यांना लगेच क्लिक होतं का हा प्रश्न आलेला आहे, आलेला होता. तर तोरणमाळ थंड हवेचे ठिकाण नंदुरबार जिल्ह्यात आहे. बघा, त्रेपन्न नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे आणि हा तुमच्यासाठी महत्त्वाचा की कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवायचा आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्रेपन्न नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे. खानदेशाची काशी म्हणून कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे? खानदेशाची काशी प्रकाशी म्हणून प्रसिद्ध आहे. बघा, चोपन्न नंबरचा प्रश्न आहे. महाराष्ट्रातील शंभर टक्के आदिवासींचा जिल्हा कोणता? कोणता आहे? तर तो नंदुरबार जिल्हा हा आदिवासींचा जिल्हा आहे, शंभर टक्के.
पंचावन्न नंबरचा प्रश्न, एक जुलै एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव रोजी धुळे जिल्ह्याचे विभाजनातून कोणत्या जिल्ह्याची निर्मिती केली गेली? तर नंदुरबार जिल्ह्याची निर्मिती केली गेली. कोणत्या जिल्ह्यातून? धुळे जिल्ह्याच्या विभाजनातून. केव्हा झालं होतं? तर एक जुलै एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव. छप्पन नंबरचा प्रश्न, जळगाव जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे? केळीसाठी प्रसिद्ध आहे जळगाव जिल्हा. सत्तावन्न नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, काँग्रेसचे ग्रामीण भागातील पहिले अधिवेशन कोठे भरले होते? बघा, काँग्रेसचे ग्रामीण भागातील पहिले अधिवेशन सांगितले आहे, तर फैजपूर या ठिकाणी काँग्रेसचे ग्रामीण भागातील पहिले अधिवेशन झाले होते बघा. अठ्ठावन्न नंबरचा प्रश्न आपल्यासाठी, जळगाव जिल्ह्यात खालीलपैकी कोणत्या ठिकाणी युद्ध साहित्य निर्मितीचा कारखाना आहे? तर वरणगाव. एकोणसाठ नंबरचा प्रश्न आहे, भुसावळ हे महाराष्ट्रातील प्रमुख रेल्वे जंक्शन कोणत्या जिल्ह्यात आहे? जळगाव जिल्ह्यामध्ये आहे भुसावळ हे महाराष्ट्रातील प्रमुख रेल्वे जंक्शन. साठ नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, उनुपदेव आणि सुनुपदेव ही गरम पाण्याची झरे कोणत्या जिल्ह्यात आहे? जळगाव जिल्ह्यामध्ये आहे बघा. एकसष्ट नंबरचा प्रश्न I am P आहे, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी भारताचा शोध डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ कोणत्या तुरुंगात लिहिला? बघा, तुरुंगात असताना त्यांनी कोणता ग्रंथ लिहिला, कोणी लिहिला हा प्रश्न निर्माण होतो, तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी. अहमदनगरच्या तुरुंगात असताना पंडित जवाहरलाल नेहरू यांनी भारताचा शोध डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ लिहिला बघा. बासष्ट नंबरचा प्रश्न, महात्मा फुले कृषी विद्यापीठ कोठे आहे? हा जे आहे बासष्ट नंबरचा प्रश्न I am P आहे बघा, कारण की खूप एक्झाममध्ये विचारण्यात आलेला आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीमध्ये, राहुरी राहुरी हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्रेसष्ट नंबरचा प्रश्न, शिर्डी येथील साईबाबाचे प्रसिद्ध मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? अहमदनगरमध्ये आहे बघा. चौसष्ट नंबरचा प्रश्न, अहमदनगर जिल्ह्यात टिंबटिंब येथे काळविटासाठी अभयारण्य आहे बघा, तर रेहकुरी काळविटासाठी अभयारण्य आहे, जिल्हा अहमदनगर. पासष्ट नंबरचा प्रश्न, सर्वात जास्त साखर कारखाने कोणत्या जिल्ह्यात आहे? अहमदनगरमध्ये. आणि क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा पण अहमदनगर आहे. आता नवीन नाव अहिल्यानगर. यवतमाळ, यवतमाळ जिल्ह्यामध्ये तुम्हाला माहिती असेल की एकूण सोळा तालुके असणारा यवतमाळ जिल्हा आहे बघा. बुलढाणामध्ये तेरा तालुके आहे आणि रत्नागिरीमध्ये किती तालुके हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. सहासष्ट नंबरचा प्रश्न आहे, पूर्वीकडील ऑक्सफर्ड कोणत्या शहराला म्हणतात? पूर्वीकडील ऑक्सफर्ड कोणत्या शहराला म्हणतात? तर पुणे या शहराला पूर्वीकडील ऑक्सफर्ड म्हणतात. चला मग पुढे घेऊया.
सदुसष्ट नंबरचा प्रश्न आहे, संत ज्ञानेश्वरांची समाधी कोठे आहे? तर संत ज्ञानेश्वरांची समाधी आहे आळंदी इथे. अडुसष्ट नंबरचा प्रश्न आहे, संरक्षण साहित्य निर्मितीचा कारखाना कोठे आहे? तर खडकीमध्ये आहे संरक्षण साहित्य निर्मितीचा कारखाना. एकोणसत्तर नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, मुळा मुठा ही नदी नदीकाठावर कोणते शहर वसलेले आहे? बघा, मुळा आणि मुठा हे सेम सेम आहे बघा, तर पुणे जिल्ह्यामध्ये आहे. मुळा मुठा, मुळा मुठा पुणे असं देखील लक्षात ठेवू शकता. सत्तर नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, महाराष्ट्रातील अष्टविनायकापैकी किती पुणे जिल्ह्यात आहे? पाच जे काय पुणे जिल्ह्यावरती आहे बघा. एकाहत्तर नंबरचा प्रश्न आहे, महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सातारा या जिल्ह्यामध्ये महाबळेश्वर हे थंड हवेचे ठिकाण आहे. बहात्तर नंबरचा प्रश्न आहे, वनकुसडे हा पवन वीज निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? सातारा जिल्ह्यामध्ये आहे वनकुसडे. त्र्याहत्तर नंबरचा प्रश्न, कोयना धरणाच्या जलाशयास काय म्हणतात? तर शिवाजी सागर म्हणतात बघा. चला मग पुढे घेऊया. चौऱ्याहत्तर नंबरचा प्रश्न, फुलांसाठी प्रसिद्ध असणारे कास पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? सातारा जिल्ह्यामध्ये आहे बघा. सातारा जिल्ह्यातून कोणी हा व्हिडिओ बघत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पंच्याहत्तर नंबरचा प्रश्न, टिंबटिंब येथे महाराष्ट्र राज्य मराठी विश्वकोश निर्मिती मंडळाचा मुख्यालय आहे, तर वाई.